नमस्कार महाराष्ट्र, मी डॉक्टर कविता राणे, करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये आज एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण काढली जात होती, त्यांना विनम्र अभिवादन केलं जात होतं, तर दुसरीकडे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आज आंदोलनाचे सूर घुमत होते. आणि या आंदोलनांचं कारण काय होतं, तर छत्रपती संभाजीनगरमधली औरंगजेबाची कबर काढून टाकण्याच्या मागणीचं. खरं तर गेल्या काही दिवसांपासून छावा चित्रपट रिलीज झाल्यापासून औरंगजेबानं छत्रपती संभाजीराजांचा छळ कसा केला हे अनेकांनी मोठ्या पडद्यावर पाहिलं आणि तेव्हापासून अनेकांच्या मनामध्ये ही भावना येऊ लागली की ज्या औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला त्याचं स्मारक, त्याची कबर महाराष्ट्राच्या मातीत का असावी. आणि त्यानंतर या सगळ्यांच्या भावनेला शब्द दिले ते विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं, त्यांनी ही मागणी पुढे केली आणि त्यानंतर आज महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनांचे हे धुमारे फुटायला लागले. पण प्रश्न असा आहे की अशा प्रकारे इतिहास पुसल्यानंतर खरंच तो फक्त औरंगजेबाचा इतिहास पुसला जाईल की त्याच्यासोबतच आपण महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सुद्धा पुसणार आहोत. या सगळ्या मुद्द्यांवर आता महाराष्ट्रात चर्चा सुरू झालेली आहे. आज महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये नेमकं घडलं काय, कुठे कुठे आंदोलनं झाली त्याबद्दल पहिलं पाहूयात. कोणकोणत्या शहरांमध्ये आंदोलनं झाली? कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, लातूर, जळगाव, नागपूर इथे अनेक हिंदुत्ववादी संघटना, सामाजिक संघटना आज रस्त्यावर उतरल्या. कुणी ठिय्या आंदोलन केलं, कुणी जोडे मारो आंदोलन केलं, कुणी घोषणाबाजी केली. काही ठिकाणी या सगळ्या कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागले. पण औरंगजेबाची कबर हटवण्याची ही मागणी जेव्हा महाराष्ट्रभरातनं पुढे येते त्यावेळेस या कबरीचा इतिहास नेमका काय आहे, का ही कबर महाराष्ट्रामध्ये आहे? जर ही मुघलांची कबर होती तर मग ती दिल्लीमध्ये का नाहीये, ती महाराष्ट्रामध्ये काय आहे, ते सुरुवातीला जाणून घ्या, मगच आपल्याला विचार करता येईल की ही कबर महाराष्ट्रातनं हटवण्याची मागणी का होतीये. औरंगजेबाची कबर ही खुलताबादमध्ये आहे कधीपासून? औरंगजेबाचा सतराशे सात मध्ये अहिल्यानगरमध्ये मृत्यू झाला आणि औरंगजेबाचा मृतदेह हा खुलताबादला आणला गेला त्याच्या अंतिम इच्छेनुसार. आपली कबर ही आपले गुरु सय्यद जैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं औरंगजेबानं आपल्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलं होतं. एकोणनव्वदाव्या वर्षी औरंगजेबाचा मृत्यू अहिल्यानगरमध्ये झाला, त्या अगोदर त्यानं हे लिहून ठेवलं होतं. औरंगजेबाच्या मुलानं म्हणजे आझम शहानं छत्रपती संभाजीनगरपासून पंचवीस ते तीस किलोमीटर असलेल्या खुलताबादमध्ये ही कबर बांधली, जशी औरंगजेबाची अखेरची इच्छा होती. औरंगजेब गुरु मानत असलेल्या जैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीच्या जवळच औरंगजेबाची कबर त्यावेळेस बांधली गेली.
मग हा दिल्लीचा बादशाह औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात का आली? बादशाह शहाजहानचा औरंगजेब हा तिसरा मुलगा. सोळाशे छत्तीस ते सोळाशे चव्वेचाळीस हा तो कालावधी होता ज्यावेळेस औरंगजेब सुभेदार म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्रात आला, त्यावेळेस दख्खनमध्ये आला. सोळाशे बावन्न मध्ये औरंगजेबाला दुसऱ्यांदा औरंगाबादची सुभेदारी दिली गेली. तोपर्यंत औरंगजेबाला औरंगाबाद आवडू सुद्धा लागलं होतं आणि त्यामुळे त्यांना औरंगाबादमध्ये अनेक वास्तू बांधल्या, ज्या वास्तू आजही आहेत, ज्यांना आपण पर्यटन स्थळं म्हणून सुद्धा पाहतो. सोळाशे ऐंशी मध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यावेळेस औरंगजेब हा महाराष्ट्रामध्ये नव्हता, पण त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे सोळाशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या कालावधीमध्ये जवळपास चार लाखांचा फौजफाटा घेऊन औरंगजेब हा महाराष्ट्राच्या दिशेनं आला. तो महाराष्ट्रामध्ये डेरे दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती ही गादी सांभाळली संभाजी महाराजांनी. मग संभाजी राजांनी औरंगजेबाला महाराष्ट्रामध्ये कडवी झुंज द्यायला सुरुवात केली. सोळाशे एकोणनव्वद मध्ये फितुरी झाली आणि छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबाच्या तावडीत सापडले. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचे अत्यंत हाल केले, छळ केलं आणि क्रौर्यानं त्यांना मारलं. पण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा औरंगजेबाला महाराष्ट्र काही जिंकता आला नाही. राजाराम महाराज, तारा राणी, संताजी धनाजी या सगळ्यांनी औरंगजेबाच्या विरोधात महाराष्ट्रात कडवी झुंज दिली. तब्बल सत्तावीस वर्ष औरंगजेब हा महाराष्ट्र जिंकण्यासाठी महाराष्ट्रात राहिला आणि शेवटी एकोणीसशे सात ला अहिल्यानगरमध्ये औरंगजेबचा मृत्यू झाला. त्यावेळेस आपण अहमदनगर म्हणून ओळखत होतो. मृत्यूनंतर आपली कबर आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारी बांधावी असं त्यानं लिहून ठेवलं होतं. औरंगाबादनं औरंगाबाद औरंगजेबानं मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवली होती ही आपली अखेरची इच्छा. औरंगजेबाच्या मुलानं अखेरच्या इच्छेनुसार खुलताबादला आपल्या वडिलांची कबर बांधली. आपली कबर आपण कमावलेल्या पैशातूनच बांधली जावी अशी औरंगजेबाची इच्छा होती. कुराण लिहून आणि टोप्या विणून औरंगजेबानं स्वतः जे पैसे कमावले होते त्याच पैशांमधून ही मातीची कबर बांधली गेली, कारण ते पैसे खूप कमी होते. बारा रुपये चौदा आणे इतका खर्च त्या काळी औरंगजेबाच्या कबरीसाठी केला गेला, जो त्याने स्वतः कमावलेल्या पैशांमधनं करण्यात आला होता. कबरीवर कोणतंही छप्पर नसावं आणि एक सब्जाचं झाड फक्त माझ्या कबरीवर असावं अशी ही इच्छा औरंगजेबानं मृत्यूपूर्वी लिहून ठेवली होती आणि त्याच इच्छेनुसार त्या कबरीवर कधीही छप्पर बांधण्यात आलं नाही. मलमली कपडा नको, भरजरी वस्त्र माझ्या कबरीवर नको, फक्त पांढरा कापड असावं कबर झाकण्यासाठी असं त्यांना लिहून ठेवलं होतं. एकोणीसशे चार पाच पर्यंत परिस्थिती हीच होती, पण इंग्रजांचं राज्य आलं, मग लॉर्ड कर्झननं मार्बल ग्रिल बांधण्याची परवानगी त्यावेळेस मागितली आणि मग तेव्हा या कबरीची थोडीशी डागडुजी करण्यात आली. देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि साधारण एकोणीसशे पन्नास एकावन्नच्या दरम्यान या कबरीला पुरातत्व खात्याकडून संरक्षित स्मारक असा दर्जा दिला गेला. त्यामुळे ही वास्तू संरक्षित झाली.
आणि म्हणूनच आता ही कबर आणि त्याच्या आजूबाजूची जी वास्तू आहे ती केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. आता प्रश्न असा आहे की ज्या कबरीभोवती फक्त औरंगजेबाचा इतिहास नाही, ज्या कबरीभोवती छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा इतिहास आहे, कारण ती कबर पाहिल्यानंतर आपल्याला महाराजांच्या पराक्रमाची, महाराजांच्या वीरतेची साक्ष पटते. मग अशी कबर हटवणं जी आता पुरातत्व खात्याच्या अखत्यारीमध्ये आहे, खरंच शक्य आहे का? याच प्रश्नावर बोलण्यासाठी आता माझ्यासोबत आहेत भाजपचे आमदार अतुल भातखळकर. भातखळकर सर नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
मुस्लिम विषयांचे अभ्यासक मौलाना नौशाद उस्मान आपल्या सोबत आहेत. मौलानाजी, खूप खूप स्वागत आहे या चर्चेमध्ये आपलं.
Thank you thank you very much.
आणि अभय देशपांडे राजकीय विश्लेषक माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होतात. हॅलो अभय सर.
नमस्कार.
सुरुवातीला अतुल भातखळकरांकडे. अतुलजी, कबरीचा मुद्दा काही आज आलेला नाहीये, गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये ही मागणी होत आहे. आता ती आणखीन जोर धरू लागलेली आहे, त्याला कारण एक चित्रपट ठरतोय असं म्हटलंही जातंय. पण जी वास्तू केंद्राच्या अखत्यारीमध्ये आहे, पुरातत्व खात्यानं संरक्षित केलेली आहे, ज्याला ऐतिहासिक मूल्य आहे, खरंच ती हटवली पाहिजे का? काय साध्य होणार आहे ही कबर हटवून?
पहिली गोष्ट तर एकशे दहा टक्के हटवलं पाहिजे
हम्म
आणि याला ऐतिहासिक मूल्यवर एक काडीत काही नाही. आमच्या दृष्टीने औरंगजेब आणि बिन लादेन याच्यात काडीत काही फरक नाही आणि त्याच्यामुळे ज्या औरंगजेबने आयुष्यभर इस्लामची धर्मसत्ता या देशात निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना केवळ ते हिंदू व्हायला तयार नाहीत या मुद्द्यावर त्या ठिकाणी हाल हाल करून त्यांची हत्या करण्याचं घृणास्पद काम केलं.
हम्म
गुरु तेग बहादूरांच्या बाबतीत असंच केलं गेलं. त्यांचे जोरावर सिंह आणि फतेहसिंह ही मुलं त्यांच्या बाबतीत औरंगजेबने हेच काम केलं. काशी विश्वनाथचं मंदिर त्याने भ्रष्ट केलं आणि त्याच्यामुळे अशा कुठल्याही इस्माची स्मारक अमुक तमुक हे असता कामा नये, ही आमची भूमिका आहे आणि त्यामुळे ती शंभर टक्के नष्ट केली पाहिजे.
हम्म
आता हे खरं आहे की विद्यमान परिस्थितीमध्ये ती ए एस आयच्या ताब्यात आहे, पण काँग्रेसचं पहिल्यापासूनचं धोरण हे अशा पद्धतीचं राहिलेलं आहे की जे जे या देशाचे शत्रू आहेत त्यांचं स्मारकं करायची. याच औरंगजेबचं नाव दिल्लीमध्ये एका रस्त्याला काँग्रेसच्या सरकारने दिलं होतं. ते बदलण्याचं, ते नष्ट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे.
हम्म
ही मागणी मी स्वतः सभागृहात उद्या परवा जेव्हा मी बोलणार आहे तेव्हा सुद्धा त्या मागणीचा मी पुनरुच्चार करणार आहे आणि बाहेर सुद्धा समाजामध्ये सुद्धा या संदर्भात आम्ही चळवळ उभी करणार आहोत.
बर नौशादजी, जसं मगाशी मी अतुल सरांना प्रश्न विचारताना म्हटलं की ह्या मागण्या काही नव्या नाही आहेत, याच्या अगोदर सुद्धा वेगवेगळ्या संघटनांकडनं या मागण्या येत राहिल्या, त्याच्यावर चर्चा होत राहिली आणि पुन्हा ते थंड बासनामध्ये पडतं. आता जेव्हा ही मागणी येते त्यावेळेस तुम्हाला काही बदल दिसतोय की पुन्हा एकदा फक्त चर्चाच करण्यासाठी अशा मागण्या पुढे आणल्या गेल्या?
नाही, या सगळ्या मागण्या वांझोट्या मागण्या आहेत. म्हणजे यांचं सरकार, सरकार यांचं, पोलीस यांचं, सीबीआय यांचं, ईडी यांचं, बीएसएफ यांचं, आर्मी यांची, सगळं सगळं इंटेलिजन्स, रॉ वगैरे सगळं यांचं. यांना अडवतोय कोण? म्हणजे मागणी करणारे हेच, आणि पुन्हा ते तोडायला कोणी आमच्या बहुजनांचे पोरं घेऊन गेले हे लोक, तर त्यांची टाळकी फोडण्या फोडायला आणि किमान दोन महिने ते दोन वर्षापर्यंत तुरुंगात टाकायला हेच, आणि एक लाख रुपये दंड भरायला, कारण प्रोटेक्टेड मॉन्युमेंट ऍक्ट आहे, कलम सत्तेचाळीस घटनेच्या एकोणपन्नास नुसार त्यांना अटक होते. तर म्हणजे अटक करणारे हेच, मागणी करणारे हेच, आम्ही बसलो असं फक्त असं हात बघून, आणि आम्हाला विचारतात तुमचं काय, आम्ही काय मुख्यमंत्री आहो का मुसलमान? अहो सगळं तुमचं, अडवलं कोण? परंतु यांना चर्चा करायची आहे, नगरपालिका आहेत निवडणुका, यांना चर्चा करायची आणि मग चर्चेदरम्यान काही खोटा प्रचार करायचा. जसं आता अतुल भातखळकर यांनी बिलकुल खोटं सांगितलं. काय सांगितलं की धर्मांतरासाठी औरंगजेबानं जे आहे ते मारलं. मग जयसिंग राजेंना का नाही मारलं? तर जयसिंग राजे तर आहे ना, सदतीस टक्के हिंदू लोक होते त्याच्या दरबारात, सैन्यात वगैरे. पुरुषोत्तम खेडेकर यांनी आताच मला मेसेज केला आणि सगळी माहिती दिली. आपलं फुतुहातुल आलमगिरी नावाचं बायोग्राफी आहे, समकालीन पुरावा आहे औरंगजेबा.
नौशादजींचा मला वाटतं आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. अतुलजी, नौशादजींचा आवाज आत्ता माझ्यापर्यंत येत नाही, पण ज्या मुद्द्यांना त्यांनी आतापर्यंत स्पर्श केला मला वाटतं तेवढ्या मुद्द्यांची उत्तरं तुम्ही देऊ शकता, कारण तुम्ही मगाशी हात उंच करून मला बोलणे.
नाही, मुळामध्ये त्यांनी मूळ मुद्द्याला स्पर्शच नाही केला, त्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला.
हम्म
मला पूर्ण बोलू द्या.
औरंगजेबाची कबर हटवली पाहिजे का नाही याच्यावर त्यांचं मत काय आहे?
बर ठीक आहे, ते बोलतायत, परत आपण
ते त्याच्या
नाही नाही नाही
विचारूया त्यांचा मुद्दा.
बाजूने आहेत की विरोधात आहेत
नाही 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 नाही
नौशादजी, त्यांचा मुद्दा इतकाच आहे की औरंगजेबाची कबर हटवावी की नाही याच्यावर
याच्यावर त्यांनी बोलावं.
नाही इतकाच नाही आहे ना, इतकं नाही नाही ते जर इतकंच बोललं असतं तर मी तितकंच बोललो असतो.
तुमचं काय म्हणणं? हम्म
त्यांनी जर चुकीचं वाक्य केलं तर त्याचं खंडन झालं पाहिजे ना, नाहीतर जनतेमध्ये एक चुकीचा मेसेज जाईल ना, मेसेज जाईल ना. त्यावेळेस तुम्ही त्याला त्यांना आवरायला हवं होतं ना.
अरे ते करा ना, पण तुम्ही आधी याच्यावर तर बोला. विषय कशावर आहे?
नाही ते नाही ते सत्ताधारी आहेत म्हणून तुम्ही त्यांना नाही त्यांना बोलून देणार असाल आणि आम्ही जेव्हा खंडन करतो तेव्हा हे अडवणार असाल तर आम्ही आम्ही येणार नाही तुमच्या चर्चेत.
विषय कशावर आहे? त्या विषयावर बोला. हा, आणि तुम्ही काय आता औरंगजेबाचा इतिहास बदलणार का?
चर्चा बंद करा असं नाही, आम्ही चर्चा म्हणून नाही, आम्ही म्हणून जे आहे हे बघा, हे यांना चुप
मग औरंगजेब धर्मांध नव्हता काय? तुम्ही वाटेल ती उदाहरणं देता.
अतुलजी अतुलजी
करा किंवा यांना
छत्रपती संभाजी
आपण
ऑडिओ म्यूट करा.
महाराजांची आणि मिर्झा राजांची तुलना करता.
अतुलजी अतुलजी विनंती एवढीच आहे की आपण अतुलजी आपण माझी विनंती इतकीच आहे की सगळ्यांचा सन्मान ठेवून चर्चा करूयात, सर्वांचा सन्मान करून चर्चा करूयात, जे मुद्दे आहेत तेवढ्यावरच बोलूयात.
मग त्यांना मुद्द्यावर बोलायला सांगा,
अतुलजी मी येते तुमच्याकडे, मौलानाजी तुमचा मुद्दा पूर्ण करा.
नाही मुद्दे नाही, त्यांना सांगा.
ते त्यांना सांगा कृपया.
हे बघा, मुसलमान हे सॉफ्ट टार्गेट आहेत, चॅनेलवर बोलू देत नाही. एनडीटीव्ही आहे म्हणून मी आलोय. मी निश्चय केला होता कोणत्या चॅनलवर जायचं नाही, कारण मुस्लिम पक्षकारांना बोलू देत नाही हे लोक, मध्ये मध्ये करतात आणि अँकर बिचारा थांबा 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 करत सुटतो. हे यांचं षडयंत्र आहे या लोकांचं. यांनी एक चुकीचं गैरसमज पसरवण्यासाठी दोन धर्मात समाजात तेढ निर्माण करणारं वाक्य सांगितलं अतुल भातखळकर यांनी. त्याचं खंडन मला करायला नको, त्याचं खंडन मला करायला नको. शिवा संभाजी महाराजांनी धर्मांतर केलं नाही म्हणून मारलं, धादांत खोटं आहे.
बर बर
ईश्वरदास नागरनं लिहिलंय की त्या फुतुहातुल आलमगिरीमध्ये जे आहे भाषांतर केलं, दोनच प्रश्न विचारले होते, स्वराज्याचा खजिना कुठे आहे ते सांग, आणि तुझ्या संपर्कात आमचे जे फितूर लोक झाले त्यांची यादी दे.
हम्म हम्म
बस. तिसरा प्रश्न धर्मांतराचा नाही, ते नंतर घुसडलंय. एक सम्राट अशोक यांचा जर हे सोडला, अपवाद सोडला तर कोणत्याच शासकाला धर्माशी काही घेणं देणं नव्हतं, धर्म प्रचाराशी वगैरे काही देणं घेणं नव्हतं. औरंगजेबाने अनेक दरबारी हिंदू होते, त्यांना का नाही मुसलमान केलं? बरं, संभाजी महाराजांची पत्नी आणि त्यांचा मुलगा त्यांचं काय नाही धर्मांतर केलं आणि धर्मांतर केलं नाही म्हणून त्यांना का नाही मारलं?
वा वा वा,
प्रश्न आहेत ना.
बर तुम्ही तीन तुम्ही तीन तुम्ही तीन प्रश्न
गोष्ट अशी आहे की अशीच काही विषारी मुद्दे, असेच काही
जिजिया कर कोणी लावला?
उपस्थित केलेले आहेत.
मुद्दे चर्चेला जावे म्हणून म्हणून हे काढते.
बर हो बर तुम्ही तीन मुद्दे उपस्थित केलेले आहेत, आता त्या तीनही मुद्द्यांवर अतुल भातखळकरांना काय म्हणायचे?
आणि
अतुलजी बोला आता.
बोला,
अहो, जोरावर सिंह आणि फतेह सिंह या लहान मुलांना का मारलं? त्यांच्याकडे कुठला खजिन्याची माहिती होती? इतका हास्यास्पद पद्धतीने बोलतायत. या देशामध्ये ब्रिटिश आल्यानंतर आणि काँग्रेसचं राज्य आल्यानंतर खोटा इतिहास तुम्ही जो शिकवण्याचा प्रयत्न करताय, त्या खोट्या इतिहासाच्या विरोधामध्ये, त्या खोट्या नकली राष्ट्रवादाच्या विरोधामध्ये हा आमचा वैचारिक संघर्ष चालू आहे.
कोणत्या लहान मुलांना मारलं? मला ऐकू आलं नाही ते.
नाही नाही अतुलजी अतुलजी ऐका ना अतुलजी, तुम्ही त्यांना मगाशी म्हणालात की स्पेसिफिक मुद्द्यांवर बोला, त्यांचे दोन स्पेसिफिक मुद्दे आहेत, आपण त्याच्याकडे येऊ.
औरंगजेब हा धर्मांध होता, त्याने हिंदूंवर जिजिया कर लावला. ऐकून घ्या,
त्यांचं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या दरबारात किंवा मुघलांच्या दरबारामध्ये बऱ्याच मोठ्या संख्येनं हिंदू होते, मग जर मुस्लिम त्यांना करायचंच होता, धर्मप्रसार हाच जर उद्देश होता, तर मग त्यांना हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न का केला गेला नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी जर त्याच्या कैदेमध्ये होत्या तर त्यांना मुस्लिम करण्याचा प्रयत्न का केला गेला? दोन स्पेसिफिक मुद्दे आहेत, आपण त्या स्पेसिफिक मुद्द्यांवर बोलूया.
बोला.
या स्पेसिफिक मुद्द्यावरच सांगतोय मी. छत्रपती संभाजी महाराजांना ते धर्म बदलायला तयार नव्हते म्हणून त्यांची हत्या केली आहे. आता औरंगजेबाच्या पदरी अनेक हिंदू राजे होते का नव्हते?
<laughs>
होते ना. मग त्या लॉजिकने छत्रपती शिवाजी महाराजांचा तुमच्या दृष्टीने मग जन्मच व्यर्थ होता. त्यांनी बाबा विश्वनाथचं मंदिर भ्रष्ट केलं का नाही केलं? त्याने
उत्तर द्या हो प्रश्नाचं.
नाही, शिवाजी महाराजांचा जन्म व्यर्थ होता म्हणजे काय आम्हाला कळलं नाही काय म्हणायचंय.
जिझिया कर हिंदूंवर लावला का नाही लावला? हे मी असं म्हटलेलं नाहीये. मी तुम्हाला हे सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मच यांच्या लॉजिकने हा एक व्यर्थ ठरवण्याचा हे प्रयत्न करतायत, हे लक्षात घ्या.
हम्म
औरंगजेबाच्या पदरी मुस्लिम हिंदू सरदार होते का नव्हते? तो होते ना.
हम्म
मुद्दा काय आहे? औरंगजेबाचं ध्येय काय होतं? औरंगजेबाचं राज्य करण्याचं उद्दिष्ट काय होतं? इस्लामची सत्ता प्रस्थापित करणं.
कोण म्हणे?
बाबा विश्वनाथचं मंदिर त्याने का भ्रष्ट केलं? या देशातली अनेक मंदिरं का भ्रष्ट केली?
कविता मला उत्तर देऊ द्या.
जोरावर सिंह आणि फतेह सिंह यांची हत्या का केली? आणि त्याच्यामुळे हा खोटा आणि चुकीचा इतिहास शिकवण्याचा प्रयत्न करू नका. औरंगजेब हा धर्मपिसाट होता, त्याने इस्लामी धर्मसत्ता आणण्याचा या देशामध्ये प्रयत्न केला. मग आता हे उत्तर काय, हे लॉजिक काय आहे की त्याने सगळ्या हिंदूंना त्या ठिकाणी त्याने केलं नाही? अहो, त्याने हिंदूंच्या कत्तली केल्या. ज्या हिंदूंनी झिजिया कर स्वीकारला त्यांना त्याने तिकडे जगण्याची परवानगी दिली, जे भरत नव्हते त्यांच्या कत्तली केल्या. मूळ मुद्दा हा आहे, औरंगजेब धर्मपिसाट होता का नव्हता?
हम्म
त्याने हिंदूंची मंदिरं भ्रष्ट केली का नाही? ती त्याने केली. छत्रपती संभाजी महाराज असतील, जोरावर सिंह असतील, फतेहसिंह असतील, यांची हत्या त्याने केवळ आणि केवळ ही धार्मिक उन्मादातून केलेली आहे. आणि अशा व्यक्तीचं कुठलंही स्मारक हे आम्ही ठेवणार नाही, हे मी ठामपणाने आणि स्पष्टपणाने या ठिकाणी सांगतोय.
बर, ठीक आहे, बरं, याच्यावर मला अभय सरांना प्रश्न विचारायचा आहे, पण त्या अगोदर नौशादजी तुमचा एक मुद्दा जो आहे मघाचा तो पूर्ण करा.
नाही, हे जे म्हणतात की औरंगजेबाला इस्लामी सत्ता स्थापन करायची, तर यांच्या माहितीसाठी सांगतो की इस्लाममध्ये बादशाहत हा नावाचा प्रकारच नाहीये. म्हणजे बापानंतर मुलगा, मुलगा नंतर हा, ही जी राजेशाही आहे, गादी वगैरे, मुकुट, महाल, हे हे प्रकारच नाही. खलिफा असतो, तो लोकनिवडीतून येतो आणि तो मस्जिदीमधून कारभार चालवतो, महल असतो, झोपडीत राहत होतो. तर पहिली गोष्ट की सगळे, औरंगजेबच नाही, जगातले सगळे राजे हे गैर इस्लामी होते. त्या आणि राहिली गोष्ट मंदिरं तोडायची, तर औरंगजेबाने दर्गे तोडलेले आहेत आणि मस्जिद देखील जाळून टाकलेली आहे, तोडलेली आहे गोवलकुंड्यावर त्या त्या तिथल्या मौलवीने हरामाचा पैसा कमावून तिथं गाडून ठेवला होता आणि फक्त यांनी तोडले नाही.
हो, पण त्यांना मंदिरं तोडली याचं समर्थन नाही ना नौशादजी आपण करू शकत.
नाही नाही समर्थन नाही, परंतु हे जे म्हणतात हे जे म्हणतात इस्लामी संस्था प्रस्थापित करण्यासाठी काही घेणं देणं नव्हतं कोणत्या शासकाला.
अहो मंदिरं कशाला तोडली?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजावर मी नाही नाही मी छत्रपती शिवाजी महाराजावर पुस्तकं लिहिलेले आहेत.
अहो बाबा विश्वनाथचं मंदिर कशाला तोडलं?
आम्हाला आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, आम्हाला कोणी मुघलांच्या गोटात ढकलू नये, आम्ही कोणाचं त्याचं उदात्तीकरण करत नाही, लक्षात घ्या. इथं की नाही, हे बघा, हे एक मिनिट दाखवतो तुम्हाला. इथं पुस्तक लिहिलेले आहे आम्ही, याला कलेक्टर साहेबांनी हे दिलेलं आहे, बक्षीस दिलेलं आहे शिवराय आणि जे आहे मुस्लिम समाज.
बर,
म्हणून आम्हाला त्या त्या गोटात ढकलू नका औरंगजेबाच्या.
हे बघा नौशादजी, नौशादजी मुद्दा असा आहे, नौशादजी तुम्हाला कुणी कुठल्या गोटात ढकलत नाहीये हे मी या चर्चेमध्ये स्पष्ट करते.
आम्हाला काय वाटतंय की या निमित्तानं, या चर्चेच्या निमित्तानं जे नाही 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 ऐकून घ्या, ऐकून घ्या, पहिली गोष्ट नाही,
मुद्दा इतकाच आहे की तुम तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवरच्या प्रेमाबद्दल कुठलीही शंका नाहीये. या महाराष्ट्रातल्या मुस्लिम व्यक्तींच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमाबद्दल कुठलीही शंका आपण उपस्थित करत नाही आहोत.
हा हा.
आपण प्रश्न इतकाच विचारतोय, कबर हटवावी की नाही याबद्दलचं मत. तुम्ही आत्ताचा तुमचा मुद्दा मांडलात. अभय सर तुमच्याकडे येते. खरं तर हा मुद्दा मी मघापासून जसं म्हणते की नवा नाहीये, पण प्रश्न असा आहे की केंद्रामध्ये भाजपची सत्ता असलेल्या जवळपास दहा वर्ष होऊन गेलेले, तिसरी टर्म आहे. महाराष्ट्रात सुद्धा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भाजपची टर्म होती, त्यानंतरच्या अडीच वर्षात भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सत्तेमध्ये होता. मग हा मुद्दा आत्ताच म्हणजे तिसऱ्या टर्म मध्येच उफाळून येण्याची नेमकी काय कारण आहे?
नाही, याला ट्रिगरिंग पॉईंट जो झाला कविता, तो झाला की मध्यंतरी अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या राजवटीचं एक आदर्श राजवट होती या पद्धतीचं जे वक्तव्य केलं त्याच्यावरनं हा सगळा वाद सुरू झाला त्या काळामध्ये.
हम्म हम्म
यात दोन दोन भाग याचे असे आहेत की औरंगजेबाची सगळी कारकीर्द, त्याचा कार्यकाळ. आता या कार्यकाळामध्ये औरंगजेबाने धर्माचं राज्य करायचा प्रयत्न केला का? तर मला जो इतिहास मी शिकलो आणि किंवा जो इतिहास मला शिकवला गेला किंवा जो काही इतिहास मी थोडाफार वाचला त्याच्यावरनं एक तर निश्चितपणे लक्षात येते की धर्माचा प्रसार करण्याची त्यांची भूमिका होती.
हम्म
दुसरा भाग संभाजी महाराजांचं, जे आता चित्रपटामुळे हा आला असेल विषय, परंतु त्यांचा अंत हा छळामुळे झाला. आता ते धर्मांतरासाठी छळ केलता की खजिन्यासाठी केला होता हा आता वादाचा मुद्दा, कारण प्रत्येकजण आपापल्या सोयीचा इतिहास मांडत असतो, पण तो बाजूला ठेवला तरी त्यांचा छळ केला गेला हे तर वस्तू हे तर वास्तव आहे.
हम्म हम्म
काही औरंगजेबाच्या काळामध्ये काही मंदिरं तोडली हे वास्तव आहे, हे नाकारण्यात काही अर्थ नाही.
हम्म
प्रश्न असा आहे की त्या कारकिर्दीचा हे स्मारक हटवून म्हणजे तो सुटणार आहे का ते सगळे विषय? तर मला वाटतं की अनेक स्मारकं जी असतात, मी फक्त दोनच मिनिटात पूर्ण करतो माझा मुद्दा, स्मारकं जी असतात तर ती स्मारकं त्या माणसाच्या किंवा त्या व्यक्तीच्या किंवा त्या कामाच्या उदात्तीकरणासाठीच असतात असं नाही, तर ती त्या काळ्या कालखंडाची आठवण देणारी असतात किंवा अशी भूमिका घेणाऱ्यांचा अंत कसा होतो, त्याला कबर म्हणा, थडगी म्हणा, पण ती कशी बांधली जातात याचं ते उदाहरण असतं.
हम्म हम्म हो.
दुसरं, आज जर्मनीमध्ये हिटलरच्या छळ छाव छावण्या अजूनही ठेवल्यात. ते काय हिटलरचं समर्थन आहे का? तर लोकशाही जेव्हा लोप पावते, लोकशाही गमावण्याचे काय परिणाम होतात, काय हुकुमशाही म्हणजे काय असतं ह्याचं विदारक सत्य दाखवण्यासाठी ते ती स्मारकं त्यांनी तशीच ठेवलेली आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं की स्मारकाचा वाद हा वेगळा आहे. आपण औरंगजेबाचं उदात्तीकरणाच्या विरुद्ध जर जो कोणी कोणी भूमिका मांडत असेल तर निश्चितपणे महाराष्ट्रात त्याची प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे, परंतु त्याचं उत्तर कबर हटवणं याच्यात आहे का, हा मला वाटतं की यातला मूलभूत प्रश्न आहे.
आणि अभय सरांनी उपस्थित केलेला मुद्दा भातखळकर सर अगदी खरा आहे ना, की राग आपल्याला इंग्रजांबद्दल सुद्धा आहे, राग आपल्याला अनेक राजांबद्दल असेल, म्हणून इंग्रजांनी उभ्या केलेल्या सगळ्या वास्तू आज आपण पाडून टाकणार आहोत का, त्यानं तो इतिहास पुसला जाणार आहे का, हा प्रश्न आहेच की.
हे बघा, अभय देशपांडेंनी आत्ता जो काही विवेचन केलं किंवा युक्तिवाद केला, हा युक्तिवाद शंभर टक्के खरा नव्हे. त्यांनी उदाहरण जर्मनीचं दिलं. कोणी म्युझियमला विरोध करत नाही आहे. जर्मनीमध्ये कोणी हिटलरचं स्मारक ठेवलंय का? तुम्ही गुगल करून बघा, गेल्या काही वर्षातली वर्षामधली ही घटना आहे की जर्मनीसारख दोन मिनटं जर्मनीसारख्या देशामध्ये एकाने हिटलरचं कौतुक केलं म्हणून त्याच्यावर तिथल्या सरकारने त्याला अटक करून त्याच्यावर खटला भरलेला आहे.
येते नौशादजी.
तो आपण गुगल करा, ही मी पेपरमध्ये वाचलेली बातमी आहे. मुद्दा काय आहे, तिकडे हॉलोकॉस्ट म्युझियम्स आहेत, इथे औरंगजेबाच्या कबरीवर फुलं चढवली जातात, चादरी चढवल्या जातात. ते काय स्मारक असल्याचं लक्षण आहे? ते गुणगौरव करणे करण्याकरता केलं जात आहे. हा मुद्दा आहे वादाचा.
नाही, मग त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्न
आणि त्याच्यामुळे त्याची कबर हटवणं म्हणजे काय आहे?
नाही, त्याच्यात प्रश्न पुन्हा असा उपस्थित होतो ना की अफजल खानाने अफजल खानाचा वध झाल्यानंतर, अफजल खानाचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा शिवाजी महाराजांनी त्याचं स्मारक स्मारक नाही म्हणता येणार, त्याची कबर आणि त्याला दिवाबत्ती याच्यासाठी परवानगी दिलीच होती ना.
काय म्हणताय?
मृत्यूनंतर सगळं संपतं असं महाराजांचं वक्तव्य वक्तव्य होतं किंवा असा इतिहास सांगतो, मग ते तरी आपण मान्य करायचं की नाही? कबरावर चादर चढवायची की नाही किंवा त्याच्यानंतरचे धार्मिक विधी करायचे नाहीत की हा प्रश्न किती पद्धतीनं ते करावेत याबद्दल चर्चा होऊ शकते, पण ते करायचंच नाही असं जर आपण म्हटलं तर मग इतिहासच पुसला.
बघा, आपल्या देशात लोकशाही आहे, आम्ही लोकशाही मानतो आणि त्यामुळे तुम्ही चर्चा आपण कुठल्याही विषयाची करू शकतो.
हम्म
आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण दिलं, अफजल खानाच्या बाबतीतलं. माझा मुद्दा एवढाच आहे, हिंदुत्ववाद्यांचा मुद्दा एवढाच आहे की अफजल खानाचं धड शीर तिकडे पुरलं गेलं, हा, तो हिंदू समाजाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहिष्णुतेचा तो सर्वात मोठा पुरावा आहे.
उदात्तीकरण होऊ नये. बर, उदात्तीकरण होऊ नये या तुमच्या मुद्द्याशी कुठलाही मराठी माणूस, कुठलाही महाराष्ट्रीयन माणूस सहमत होईल याच्याबद्दल प्रश्नच नाहीये.
मुद्दा काय आहे, जे अफजल खानाची दोन मिनिटं,
पण उदात्तीकरण आपण कशाला म्हणायचं या बाबतीत मात्र प्रश्न असणार आहेत अतुलजी.
अहो महाराष्ट्रीयन नाही, कुठलाही हिंदू मनुष्य.
ठीक आहे, वेळ संपत आलेली आहे.
आणि
नौशादजी, तुमचा शेवटचा मुद्दा.
नाही, एक दोन गोष्टी आहेत. एक, कबर तोडायची का, तर तोडता येत नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हा, बर,
जर पुरावा असेल तर मी त्यांचा बाईट तुम्हाला ऐकू शकतो, जे त्यांनी जे आहे ते आधी.
नाही आहे, सगळ्यांनी ऐकलेलं आहे ते. हा, पुढे.
हा, दुसरी गोष्ट, उदात्तीकरण नको तर बिलकुल आमचं समर्थन आहे. आम्ही इव्हन पैगंबर साहेबांच्याही कबरीची जी आहे ती पूजा करत नाही, परंतु एखाद्या मुसलमानानं समजा उदात्तीकरण केलं तरच त्याला शिक्षा भेटायची का?
हम्म,
हे बघा, हे मी दाखवतो, मामा देशमुख यांचं पुस्तक, काय नाव आहे याचं? सदाचारी औरंगजेब. करता केस यांच्यावर, सदाचारी औरंगजेब पुस्तक आहे त्यांचं, मामा देशमुख लेखक आहेत, मराठा. हे बघा, हे हे पुस्तक यांचं, आणि खपलेले आहेत, दोनच प्रती होत्या, मी बोलावल्या त्याच्या. तुमचा अवध ओझा, राम पुनियानी, असे अनेक तुम्हाला दाखले दाखवू शकतो. फक्त मुस्लिमांनीच उद्या, फक्त अबू आसिम आझमीनेच नाही करावं, ही अविवेकी गोष्ट आहे ना. आणि प्रकाश
बर
अहो मी सुरुवातीलाच म्हटलं, सगळा इतिहास तुम्ही वेगळा लिहिताय, सगळा इतिहास वेगळा लिहिताय, राम पुनियानंचं कसलं उदाहरण देताय?
आंबेडकरांनी तर फुलं टाकून आले होते, त्यांना केस केली त्यांच्यावर. म्हणजे फक्त मुसलमानांना म्हणजे सॉफ्ट टार्गेट आहेत म्हणून, म्हणजे त्यांच्यावर केस केव्हाही करूता येते, उचलता टाकता येते.
त्यांनी तर सांगितलं आर्य बाहेर ना आले, तुमच्या हातात दिलं तर
बर, भातखळकरजी आणि नौशादजी, मुद्दा असा आहे
संविधान नावाची
तुम्ही
मुद्दा असा आहे
गोष्ट आहे.
रायगडावर सुद्धा मशिदी उभ्या कराल.
भातखळकरजी आणि नौशादजी, इतिहासाकडे कायम आपण वर्तमानात पाहत असतो, त्यामुळे लिहिलेल्या इतिहासाबद्दल प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात.
हा.
वर्तमानातल्या अस्मिता या इतिहासापेक्षा वेगळ्या असू शकतात, त्यांचे त्यांचे भाव वेगळे असू शकतात, पण म्हणून आपण ते भाव धार्मिक ध्रुवीकरणाकडे जात आहेत का आणि त्यातनं आपल्या आजच्या समाजाचं, आजच्या वर्तमानाचं नुकसान होतंय का हे पाहणं खूप गरजेचं आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण होऊ नये ही जर मागणी असेल तर ती महाराष्ट्रामध्ये मुळीच चुकीची नाहीये आणि त्याला हिंदूच काय, या महाराष्ट्रामधले खरे मुसलमान सुद्धा अगदी पाठिंबा देतात, नौशादजींचा सुद्धा त्याला विरोध नाहीये. फक्त एवढंच आहे की उदात्तीकरणाची व्याख्या आपण नेमकी काय करतोय आणि ती कुठे जाऊन थांबतोय हे जर आपण सामंजस्यानं ठरवलं तर कदाचित अशा चर्चा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही, कारण महाराष्ट्रासमोर अनेकही गंभीर प्रश्न आहेत ज्याची चर्चा करणं खरं तर गरजेचं आहे. अतुलजी, नौशादजी आणि अभय सर, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि आपापली मतं स्पष्टपणे मांडलीत. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि या विशेष चर्चेमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.